हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्कार, मी तहसीलदार बार्शी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपली निवड होऊन आपणास अनुदान मिळाले असल्यास आणि आपल्या बँकेने आपली रक्कम कपात केली असल्यास आपण आपली जी तक्रार आहे ती तालुका हेल्पलाईन क्रमांक 820 821 39 21 या संपर्क क्रमांकावर आपली तक्रार करावी.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्कार, मी मदन जाधव, तहसीलदार मंगळवेढा बोलत आहे. हा संदेश मंगळवेढा तालुक्यातील सर्व जनतेसाठी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपली निवड होऊन सुद्धा आपणास अद्याप अनुदान मिळालेले नसल्यास किंवा बँकेने आपली रक्कम कपात केली असल्यास कृपया आपण मंगळवेढा तालुक्यातील हेल्पलाईन नंबर 9423591049 किंवा 9326527044 या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्कार, सचिन लंगोटे, पंढरपूर तहसीलदार बोलतोय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपली निवड होऊन आपणास अनुदान मिळाले असल्यास आणि आपल्या बँकेने आपली रक्कम कपात केली असल्यास आपण तालुका हेल्पलाईन क्रमांक 9049529797 आणि 8275303173 या क्रमांकाशी संपर्क साधावा. धन्यवाद.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्कार, मी निलेश पाटील, तहसीलदार उत्तर सोलापूर. उत्तर सोलापूर तालुक्यातील नागरिकांसाठी हा संदेश आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपली निवड होऊन आपणास अनुदान मिळाले असल्यास आणि आपल्या बँकेने आपली रक्कम कपात केली असल्यास आपण उत्तर सोलापूर तालुका हेल्पलाईन नंबर अविनाश जेटीआर 8698475808 व रवी पाटील 7588046259 या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्ते, मी शिल्पा ठोकरे, तहसीलदार करमाळा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपली निवड होऊन आपणास अनुदान मिळाले असल्यास आणि आपल्या बँकेने आपली रक्कम कपात केली असल्यास आपला करमाळा तालुका हेल्पलाईन नंबर मिथुन पवार 9527341147, संदीप रणदिवे 7387294343.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्ते, मी तहसीलदार सांगोला संतोष कनसे बोलत आहे. सदरचा संदेश सांगोला तालुक्यातील सर्व जनतेसाठी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपली निवड होऊन आपणास अनुदान मिळाले असल्यास आणि बँकेने आपली रक्कम कपात केली असल्यास सांगोला तालुक्यासाठी पुढील क्रमांकावर संपर्क करावा. श्री सचिन चव्हाण त्यांचा मोबाईल क्रमांक आहे 7875693241 आणि श्री प्रवीण गायकवाड यांचा मोबाईल क्रमांक आहे 9421910928. धन्यवाद.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्कार, मी किरण जमदाडे, तहसीलदार, दक्षिण सोलापूर. सदर संदेश हा दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व जनतेसाठी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपली निवड होऊन आपणास अनुदान मिळाले असल्यास आणि आपल्या बँकेने आपली रक्कम कपात केली असल्यास खालील हेल्पलाईन नंबरवरती संपर्क साधावा. ऋषिकेश जाधव 8600798899 आणि 9049.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्कार, मी विनोद रणवरे, तहसीलदार माढा. माढा तालुक्यातील सर्व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सूचित करण्यात येते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्यानंतर ज्या महिलांच्या बँक अकाउंटमधून पैसे कट झाले आहेत त्यांनी 8308273113 आणि 7030384711 त्या नंबरवरती कॉल करून आपली तक्रार दाखल करावी. नंबर पुन्हा एकदा सांगतो, 8308273113 तसेच 7030384711 या मोबाईल नंबरवर कॉल करून आपण आपली तक्रार द्यावी ही विनंती. धन्यवाद.